गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. महादेवाची अखंड कृपा तुमच्या घरावर राहो हीच महादेवाच्या चरणीसुद्धा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मी भरपूर लवकर उठले होते आणि तुमच्यासाठी मला सहा वाजता व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण सगळे देव स्वच्छ करायचे, घासायचे, पुसायचे, परत सगळ्यांची विधिवत पूजा करायची, त्यामुळं मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. सगळा तर व्हिडिओ मी बनवलाच नाही, पण जेवढा बनवला ते सुद्धा मला सहा वाजता टाकणं शक्य झालं नाही तुमच्यासाठी, तर मला सगळ्यांनी क्षमा करावी. आणि आता जो व्हिडिओ मी तुम्हाला जे आजचा उपाय सांगणार आहे ते आज आहे शुक्रवार आणि महाशिवरात्री, तर आपल्याला एक महालक्ष्मी मातेच्या समोर उपाय करायचा आहे आणि तो उपाय खूप म्हणजे खूप प्रभावशाली उपाय आहे.
लाव त्याला.
तर आज शुक्रवार असल्यामुळं शुक्रवार पण आहे, महाशिवरात्री पण आहे आणि आज खूप मोठा योग आहे आणि या चांगल्या शुभ प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी, तुमच्या कामामधील जे अडथळे आहेत ते सगळे दूर होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी तुम्हाला हा आजचा उपाय मला सगळ्यांना खूप लवकर सांगायचा होता, पण थोडासा उशीर झाला, त्याच्यासाठी मी तुमची सगळ्यांची क्षमा मागते. आणि तर आता बघा आपल्याला काय उपाय करायचा आहे. जो आपल्या घरामध्ये देवघरामध्ये लक्ष्मीचा कुंचम आहे, धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे, अष्टलक्ष्मी दिवा आहे, तो अष्टलक्ष्मी दिवा तुम्हाला सगळे एकदम छान असा अलंकार त्यांना घालायचे आहेत, म्हणजे अलंकारित करून घ्यायचा आहे हळदी कुंकाने. आणि त्याच्यानंतर आपल्याला धनलक्ष्मीची सुद्धा म्हणजे धनलक्ष्मी कुबेर कुंचमची आज शुक्रवार असल्यामुळे सगळी विधिवत सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. कोल्हापूरच्या ज्या माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान आहेत त्यांना सुद्धा आपल्याला छान अलंकारित म्हणजे त्यांची सुद्धा छान विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. आणि कुबेर कुंचमच्या समोर तुम्हाला एक डिश ठेवायची आहे, त्या डिशमध्ये हळदी कुंकू व्हायचं घा व्हायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ. तर काय करायचं आहे, नारळ फोडायचा आहे, त्याचे दोन भाग करायचे आहेत. नारळ गोलाकार फुटला पाहिजे तर ते व्यवस्थित दिसतो आणि तेल किंवा तूप पण त्याच्यामध्ये चांगलं बसतं. तर बघा, माझा एक नारळ थोडासा मोठा फुटलेला आहे, म्हणजे थोडा मोठा भाग झालेला आहे आणि एक भाग आहे तो थोडासा छोटा झालेला आहे, तर छान झालेला आहे. आणि एक साईडला असा थोडासा टवका निघलेला आहे.
झालं.
तर असा नारळ आपल्याला आज फोडाय म्हणजे वाढवायचा आहे. आपण काय म्हणतो, नारळ वाढवायचा, तर आपल्याला आज नारळ वाढवून घ्यायचा आहे. आणि माता लक्ष्मीच्या समोर आपण ज्या डिशमध्ये तांदूळ भरलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलाव्याच्या वाती घालायच्या आहेत. जर कलावा नसेल तुमच्याकडं तर तुम्ही पांढऱ्या आपल्या कापसाच्या सुद्धा दोन दोन वातीची एक वात करून अशा तुम्हाला तीन वाती घालायच्या आहेत. ही वात आहे ब्रह्मा विष्णू महेश्वर हे सुद्धा आपल्याला म्हणता येईल, किंवा शंख चक्र गदा हे सुद्धा आपल्याला म्हणता ये येईल, किंवा मग आपण शंख चक्र आणि नाम हे सुद्धा म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर देवी देवतांचा वास या वातीमध्ये किंवा या दिव्यामध्ये समावलेला आहे. आणि हा दिवा जर आज तुम्ही प्रज्वलित केला माता लक्ष्मीच्या समोर तर कित्येक देवतांचे आशीर्वाद तुम्हाला आज मिळणार आहेत. आणि या दिव्यामुळे तुमच्या घरामध्ये जे सुख शांती समाधान भरभराट होणार आहे हे तुम्हाला सुद्धा लवकरच जाणवेल. त्याच्यानंतर आपण जो दुसरा ह्याच्यावरचा जो अर्धा भाग राहिलेला आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि तोच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. एका भागामध्ये ते दिवा लावायचा आहे आणि एका भागामध्ये आपल्याला तोच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे माता लक्ष्मीसाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, तिचा निरंतर आपल्या घरामध्ये वास राहण्यासाठी, आपल्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात, अगोदर नारळ तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे, त्याचे वरचं सगळं केशर काढून घ्यायचं आहे आणि त्याला हळदी कुंकाने अलंकारित करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. ज्यावेळेस आपल्या घरातील सगळ्या देवी देवता आपण म्हणजे पूजा केल्यानंतर त्यांचे चेहरे ज्यावेळेस आपण हसरे आपल्याला दिसतात त्यावेळेस मनाला खूप समाधान वाटतं, आपली पूजा सफल झाली असं समजावं. तर सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस आपण नारळ वाढवतो त्यावेळेस तुम्हाला बोलायचं आहे, हे माता लक्ष्मी, मी तुझं आजपासून नारळ वाढवणार आहे, तर तू माझ्या घरामध्ये अखंड वास करावा, माझ्या घरामध्ये अखंड निवास करावा, आमच्या घरावर तुमची अखंड कृपादृष्टी राहावे, मी महिन्यातून एकदा तरी तुमच्या नावाने नारळ वाढवत राहीन, असं म्हणून तुम्हाला जे तुम्हाला बोलता येईल ते तुम्ही बोलून प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला असे तीन दिवे त्याच्यामध्ये जे वाती लावलेले आहे ते प्रज्वलित करायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.